श्रीराम जय राम जय जय राम. चैत्र शुद्ध प्रतिपदा ते शुद्ध नवमी हे रामरायाचं नवरात्र. या काळात रामाची केलेली उपासना अत्यंत फलदायी होते. तसेच नियमित रामरक्षा म्हटल्याने अनेक फायदे होतात. अशी ही रामरक्षा सिद्ध कशी करावी? रोज एकदा ठराविक ठिकाणी ठराविक वेळी म्हटल्याने रामरक्षा सिद्ध होते. गुढीपाडवा ते ramnavami या काळात दररोज 13 वेळा रामरक्षा म्हटल्याने सिद्ध होते. रामरक्षा म्हणण्याचे इतर फायदे: अशुभ व्यक्तीपासून बचाव करते, कर्जमुक्ती व कर्ज वसुलीसाठी फायदेशीर ठरते. रामरक्षेमध्ये प्रत्येक अवयवाचे स्वतंत्र पाठ आहेत. त्या त्या पाठाचे सतत पठण केल्याने त्याचे स्वतंत्ररित्या फायदा मिळतो. रामरक्षा रोज एकदा ठराविक ठिकाणी ठराविक वेळीस म्हणावी. वेळ व जागा बदलू नये. तसेच त्या त्या आजारपणात रामरक्षेतील अनुकूल श्लोक पठण केल्यास आजारपणातून मुक्ती मिळते. श्रीरामरक्षा या स्तोत्राचे महत्त्व काय? श्रीरामरक्षा या शब्दाचा अर्थ रक्षण करता राम असा आहे. प्रभू रामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. प्रभू रामचंद्रांचे चरित्र अवलोकन केल्यास आपल्या असे लक्षात येईल की प्रभू रामचंद्रांनी राजा, पिता, बंधू, पती या सर्व नात्यांनी मर्यादा सांभाळून एक फार मोठा आदर्श घालून दिला आहे. बुध कौशिक ऋषींच्या स्वप्नात जाऊन प्रभू रामचंद्रांनी रामरक्षा हे स्तोत्र सांगितले आहे. त्यामुळे रामरक्षा स्तोत्रातील प्रत्येक अक्षर हे मंत्रमय व तारक असे आहे. सुचिरभूत होऊन अथवा हातपाय धुवून रामरक्षा म्हणण्यास हरकत नाही. कुमार वयातील मुलांनी तर रामरक्षा नित्य अवश्य म्हणावी. त्यामुळे वाणीवर पण योग्य संस्कार होतात. नित्य रामरक्षा पठणाने दिव्य शक्ती उत्पन्न होते व ती आपले सदा सर्व काळ रक्षण करते. आबालवृद्धांनी नित्य रामरक्षा म्हणावी, त्याच्यापासून निश्चितच फायदा आहे. रामरक्षा हे अत्यंत प्रभावी असे स्तोत्र आहे. श्रीराम जय राम जय जय राम.